मूकनायकच्या दर्शकांनो, धर्मराज गायकवाडचा आपणास नमस्कार. रात्रीच्या बातमीपत्रामध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत विशेष घडामोडी. युवा उद्योजक प्रणित मोरे यांच्या माध्यमातून यवतमाळ आणि वाशिम येथील तरुणांना तसेच गरजवंतांना भव्य रोजगार मेळाव्याचे आयोजन केलेले आहे. त्याचा पहिला टप्पा कारंजा येथील कृषी उत्पन्न बाजार समिती या ठिकाणी उद्या सकाळी नऊ वाजता सुरुवात होणार आहे. तर सर्वांनी या भव्य दिव्य होणाऱ्या रोजगार मेळाव्याचा लाभ घ्यावा आणि आपलं उज्ज्वल भविष्य घडवावं असं सुद्धा यावेळी आयोजक प्रणित मोरे यांनी सांगितलेलं आहे. तसेच मानोरा या ठिकाणी पंधरा तारखेला खुपसे सेलिब्रेशन हॉल या ठिकाणी सुद्धा या भव्य रोजगार मेळाव्याचे आयोजन केले आहे. तर अधिक माहिती जाणून घेऊयात आयोजक युवा उद्योजक प्रणित मोरे यांच्याकडून.
नमस्कार, मी प्रणित देवानंद मोरे पाटील, यवतमाळ वाशिम जिल्ह्यातील सर्व माझ्या तमाम सुशिक्षित बेरोजगार मुला मुलींना जाहीर आवाहन करू इच्छितो की आपल्या या भागात रोजगाराची संधी उपलब्ध व्हावी, प्रत्येकाच्या हाताला काम मिळावं या प्रामाणिक हेतूने दिनांक चौदा आणि पंधरा जून रोजी भव्य दिव्य अशा महारोजगार मेळाव्याचं आयोजन केलं आहे. दिनांक चौदा जून चौदा जून रोजी कारंजा येथील शेतकरी भवन कृषी उत्पन्न बाजार समिती येथे, तसेच पंधरा जूनला मानोरा येथील खुपसे हॉल गवा रोड मानोरा येथे रोजगार मेळाव्याचे आयोजन केले आहे. तरी मला माझ्या सर्व तमाम विद्यार्थी मित्रांना जाहीर आवाहन आहे की या सुवर्ण संधीचा आपण सर्वांनी लाभ घ्यावा व आपल्या यशाला व आपल्या भविष्याला नवीन दिशा द्यावी असे मी जाहीर आवाहन करतो. धन्यवाद.
मित्रांनो, पोलीस स्टेशनच्या घडामोडीमधील काही घटनाक्रम आपण पाहूयात. रस्त्याच्या वादावरून मांडवा येथील दोन गटात तुंबळ हाणामारी, गोटमार तसेच लाठीकाठीने मारहाण करण्याची घटना आज घडली. त्यानुसार अर्जदार केशव देवराव धनगर तसेच परस्पर अर्जदार नाना उकंडा गव्हाणे यांचे तक्रारीवरून, म्हणजे एकमेकाविरुद्ध परस्पर तक्रारीवरून नाना गव्हाणे, श्रावण गव्हाणे, गणेश गव्हाणे, ज्ञानेश्वर धनगर, केशव धनगर, प्रशांत धनगर या सर्वांवर एकमेकाविरुद्ध परस्पर तक्रारी होऊन त्यांचे विरुद्ध तीनशे चोवीस, पाचशे चार, पाचशे सहा, चौतीस प्रमाणे गुन्हे दाखल करण्यात आलेले आहेत. तसेच खेकडी येथील शेतीच्या वादावरून अर्जदार ब्रह्मा लक्ष्मण पवार यांच्या तक्रारीवरून गैर अर्जदार दिलीप लक्ष्मण पवार, अनिता पवार, मांगीलाल पवार यांचे विरुद्ध तीनशे तेवीस, पाचशे चार, पाचशे सहा प्रमाणे गुन्हे दाखल करण्यात आलेले आहेत. सोबतच एक विशेष घटना म्हणजे दिग्रस तालुक्यातील तलाठी व कोतवाल यांना काही रेती विक्रेत्यांकडून मारहाण करण्यात आली. नेमके कारण काय आहे हे आपण जाणून घेऊयात उद्याच्या बातमीपत्रामध्ये. अशाच बातम्या पाहण्यासाठी, जनसामान्यांच्या हितासाठी, अडीअडचणीसाठी पाहत राहा Muknayak News Channel. सदैव आपल्या सोबत आहे. धन्यवाद.